नमस्कार मैत्रिणींनो, आज रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे आपल्याला four tucks with belt blouse. त्यासाठी मी हा ब्लाऊज पीस घेतला आहे, टिकली वर्कचा आहे आणि याची कटिंग मी एकदम सोप्या आणि एकदम सिंपल भाषेत सांगणार आहे आणि व्हिडिओ तुम्ही आता शेवटपर्यंत पहा, स्टेप बाय स्टेप पूर्ण कटिंग सांगणार आहे. तुम्हाला जर अडतीस इंचाचं ब्लाऊज शिवायचं असेल, आता मी जे अडतीस इंचाचं माप सांगणार आहे त्यामध्ये कसं आहे, तुम्ही छत्तीस इंचाचं पण त्याच स्ट्रक्चरनुसार घेऊ शकताय आणि अडतीस इंचाचं असल्यामुळे एकोणचाळीस आणि चाळीस इंचाचं पण थोडंसं मागं पुढं करून त्या मापावर घेऊ शकताय. तर आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण कटिंग पाहूया. चला आता त्यामध्ये आपण माप घेतलं आहे. छाती आहे अडतीस इंच, कंबर चौतीस इंच, पुढचा गळा सात इंच, मागचा गळा साडेदहा इंच, बाही उंची पाच घेणार आहोत, त्याच्यापेक्षा जास्त बसेल तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. आणि त्यानंतर शोल्डर तीन इंच तयार घेणार आहोत आपण. उंची आपली साडे चौदा इंच आहे, फ्रंट क्रॉस आपला साडेबारा इंच आहे, बॅक क्रॉस साडेतेरा इंच आहे आणि आर्म होल पूर्ण टोटल आपण राऊंड शेप मोजला तर तो एकोणीस इंच आहे. चला आता आपली उंची आहे साडे चौदा इंच, त्यामध्ये एक इंच ॲड करून आपण साडेपंधरा इंचावर खोडून टाकून घेऊ. आपण या ठिकाणी साडेपंधरा येते आपलं. तर या ठिकाणी आपले फ्रंटचा आणि बॅकचा दोन्ही पण भाग बसणार नाहीत, आपण फ्रंटचा काढून घेऊ, आपण घडी चेंज करून घेऊ. आता ऐंशी पॉईंट ब्लाऊज पीस असल्यावर मग आपण घडी चेंज करून घ्यायची, आपल्याला जशी ॲडजस्ट होईल तशी. या पद्धतीने बघा आता मी टाकून घेतले. थोडंसं मोठं ब्लाऊज असल्यामुळं या ठिकाणी बघा आता आपलं बरोबर सोळा इंच वरतं आहे. आपण हा खालचा भाग नंतर कट करून टाकू. आणि ब्लाऊजची उंची कमी घेतली तर ब्लाऊज छान वाटत नाही, उंची थोडीशी जास्त घ्यायची. आता कस्टमर जे आपल्याकडे येतं त्याला माहीत नसतं नेमकं ॲक्च्युली माप कसं घ्यायचं, त्यामध्ये काही आपण चेंजेस करून दिले तर त्यांना पण आवडतात. तर या ठिकाणी बघा आपण बरोबर मी सोळा इंचावर मार्किंग टाकली, अर्धा इंच आपण खालचं कट करून टाकू. या पद्धतीने एकदा आपण ही लाईन आखून घेऊ. या ठिकाणी ही लाईन आखून घेतली. आता आपल्याला यामध्ये काय करायचं, अर्धा इंच खाली उतरायचं. कशासाठी, आपला शोल्डर डाऊन म्हणा आणि आपला अर्धा इंच म्हणजे हे आलं पाहिजे, गळा लूज होत नाही. मग यामुळे आपण हे माप टाकलं तर आपला गळा लूज होत नाही. आता आपलं शोल्डर साडेतेरा इंच येतं, साडेसात इंच येतं, तर या ठिकाणी आपण सहाचं शोल्डर टाकू. साडेपाचचं टाकलं तर गळा ताणल्यासारखा होतो, त्यामुळे आपण या ठिकाणी टाकणार आहोत सहाचं शोल्डर बरोबर आहे. असेच माप टाका आणि मग शिवून बघा. आणि आता आपल्याला आर्म होल टाकायचा, तर आर्म होलचं माप मी तुम्हाला सांगितलेलं आहे, आपल्या छातीचा सहावा भाग असतो आणि त्यामध्ये एक इंच ॲड करायचं असेल तर सव्वा सात इंच होतं माझं अडतीस इंचाचं. आता ही एक लाईन आखून घेऊ आपण. आहे असेच माप टाकून शिवून बघा तुम्ही एकदम एकदा परफेक्ट. या ठिकाणी बघा आता हे आपलं हे माप झालं. आता आपण ही आर्महोलची लाईन ड्रॉ करून घेऊ एकदा.
या ठिकाणी आपण आता हे माप टाकून घेतलं. आता या ठिकाणी आपण एक इंचाचा हा क्रॉस देणार आहोत. आता फ्रंट क्रॉस आहे हा आपला आणि आपल्याला शोल्डर किती ठेवायचं आहे, तीन इंच आपलं, म्हणजे आपल्याला तयार तीन इंच ठेवायचं आहे. तर आपण या ठिकाणी किती टाकणार, साडेतीन इंच. आपल्याला तीन ठेवायचं. कधी पण माप हे बघायचं आपल्याला तयार शोल्डर किती हवंय, कमी हवंय की जास्त हवंय. आणि ब्लाऊज शिवताना या ठिकाणी आपल्याला कमी जास्त करता येतं. आपल्याला सपोज या ठिकाणी वाटलं की शोल्डर आपलं जास्त वाटतंय तर या ठिकाणी आपण कमी जास्त करू शकतोय. आणि या ठिकाणी आपण शोल्डर डाऊनचा एक मार्क देऊन घेऊ या पद्धतीने. आता आपला पुढचा गळा किती आहे, सात इंच आहे. या ठिकाणी आपण सात इंच टाकून घेऊ. आता ह्या लाईनच्या वरती येतोय तो मार्क आपला. आणि आता हे आपलं किती होतं अंतर, या ठिकाणी सात इंच होतंय. आता ही गळारुंदी चेक करायची आपली किती ती पावणे तीन इंच आहे ती. आपण ही टाकूया तीन इंच, थोडीशी जास्त टाकायची. पुढचा गळा आपल्याला थोडा रुंद असला खाली तर ब्लाऊज छान वाटतं या ठिकाणी. आता तुम्हाला फ्रंटचा गळा कोणता घ्यायचा आहे तो तुमच्यावर डिपेंड आहे. मी राऊंडच घेते, तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकताय तुम्ही. आता या ठिकाणी आपण फ्रंटचा गळा घेतला आहे राऊंड शेपमध्ये. आता ठीक आहे, इथपर्यंत झालं. आता आपल्याला फ्रंट क्रॉस मोजायचा आहे आपला नेमका. आता हे बघा या ठिकाणी बरोबर आपलं सहा इंच भरतंय, तर हेच ठेवायचं आपल्याला फ्रंट क्रॉस, कारण आपला साडेसहा होतो तर आपला बाहेर येतो थोडासा या ठिकाणी बघा. तर आपण बॅकचा बाहेर घेणार आहोत या ठिकाणी. या ठिकाणी आपला येईल बॅकचा असा, या ठिकाणी आपला बॅकचा येईल. आता हा आपला पुढं बॅकचा येईल आणि हा फ्रंटचा येईल. आता आपण फ्रंटचा ड्रॉ करून घेऊ एकदम परफेक्ट. माप टाकलं ना तुम्ही तर तुमच्या आर्मोलमध्ये अजिबात घोळ येणार नाही. या ठिकाणी बरोबर झालं. आता बॅकचा या ठिकाणी, आता हा क्रॉस जे आहे का इथपासून बॅकचा टाकून घ्यायचा. तर आपण फ्रंटची कटिंग करते त्यामुळे बॅकचा काही प्रश्न येत नाही. आता आपले दोन्ही पण गळे डीप आहेत त्यामुळे आपण यामध्ये काहीच करणार नाही आहोत, डायरेक्ट छातीचा चौथा भाग टाकणार आहोत. तर या ठिकाणी आपण टाकू साडेनऊ इंच आणि दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. ठीक आहे, इथपर्यंत झालं आपलं. आता काय करायचं आपल्याला, इथपासून जो आपला वरचा शोल्डर आहे आपण पहिलं माप टाकलेलं, तर तिथपासून खाली आपल्याला बस पॉईंट टाकायचा. तर बस पॉईंट कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे. छातीचा आपला जो चौथा भाग असतो त्यामध्ये एक इंच ॲड करायचं असतं आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन. या ठिकाणी आलं आपलं अकरा इंच. तर ही लाईन आपण एकदा आखून घेऊ.
आणि आता अंडरबस्टचं माप सांगितलेलं आहे मी तुम्हाला. मी तुम्हाला अंडरबस्टचं माप सांगितलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची असती किंवा कटोरी करायची असती त्यावेळेस अंडरबस्टचं माप घेणं गरजेचं असतं. अंडरबस्टचं माप म्हणजे कोणतं, शोल्डरवर बरोबर ठेवायचं आपल्या गळ्याच्या तिथं असं, आणि बरोबर आपला छातीचा भाग जो आतमध्ये जातोय तो अंडरबस्टचं माप असतं आपलं. तर या ठिकाणी आपलं येतं आहे तेरा इंच. आता या ठिकाणाहून आपल्याला अंडरबस्टचं माप टाकायचं. किती टाकणार आपण, तेरा इंच या ठिकाणी, आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. जे आलंय का त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. या ठिकाणी आता आपण ही लाईन आखून घेऊ. झाली ही लाईन आपली एक्स्ट्रा. आता आपल्याला म्हणजे हा पॉईंट घ्यायचा, अपेक्स पॉईंट. तर अपेक्स टू अपेक्स जर तुम्ही मोजलेलं नसेल तर डायरेक्ट या ठिकाणी पावणे तीन इंच वर मार्किंग करायची. या ठिकाणी या ठिकाणी पावणे तीन इंचावर केली, या ठिकाणी सव्वा तीन इंचावर करायची, किंवा पावणे तीन वर केली तरी चालेल. या ठिकाणी आपण पावणे तीन वरच घेऊ आणि ही लाईन सरळ आखून घ्यायची. आता हा आपला झाला मेन टक्स. आता जर तुमची छाती जास्त असेल तर तुम्ही हा टक्स एका बाजूनी एक इंच आणि एका बाजूनी एक इंच किंवा एका बाजूनी सव्वा इंच आणि एका बाजूनी एक इंच असं करू शकताय. तर या ठिकाणी मी बरोबर एक वर अंतर ठेवते. या ठिकाणी एक इंच आणि या ठिकाणी एक इंच असं दोनचा टक्स घेते या ठिकाणी. आता काय करायचं, हे एक आपल्याला थोडंसं असं उचलून घ्यायचं, म्हणजे हा कोणता आला आपला, ही झाली आपली क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी बरोबर राऊंड शेपने घ्यायची अशी या ठिकाणून. हा शेप थोडासा असा व्यवस्थित वाटला पाहिजे म्हणून हा आकार व्यवस्थित घ्यायचा या पद्धतीने, राऊंडमध्ये नेऊन घालायचा असा. ठीक आहे, इथपर्यंत समजलं तुम्हाला. आता काय करायचं, आपली कंबर मोजायची या ठिकाणी. आता तर आपली कंबर किती आहे, चौतीस इंच आहे. तर हा चौतीसचा किती झाला आपला, साडेआठचा चौथा भाग झाला या ठिकाणी. आता हे दोन इंच आपल्याला या ठिकाणी ॲडजस्ट करायचं आहे. हे जे आपण टक्समध्ये दोन इंच वापरणार आहोत हे दोन इंच या ठिकाणी ॲडजस्ट करायचं. हे झालं आपलं टक्सचं दोन इंच. आणि या ठिकाणी शिलाई मार्जिन घ्यायचं आपल्याला दीड इंच. आलं लक्षात या ठिकाणी. आणि आता आपल्याला टक्स इथला पण द्यायचा, आतला इथला टक्स द्यायचा का तो बरोबर सरळ या ठिकाणी. आता हा या ठिकाणाहून बरोबर दीड इंचावर हा पॉईंट घ्यायचा आणि इकडच्या बाजूने हा पण दीड इंचावर घ्यायचा. त्याचबरोबर ह्या दोन्हीच्या मध्ये अंतर बरोबर या ठिकाणी हा दीड इंच घ्यायचा, म्हणजे हा बरोबर सर्कल तयार होतो बघा या ठिकाणी.
इथपासून हा दीड इंच, इथपासून हा दीड इंच, इथपासून हा दीड इंच किंवा इथपासून सर्व मोजून घ्यायचे दीड दीड इंचावर. आता ही हा जो पॉईंट आहे याला सरळ या ठिकाणी एक रेष मारून घ्यायची. आता आपला हा किती एक इंचाचा टक्स होणार आहे, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच, त्यामुळे या ठिकाणी आपण एक इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे आपला आर्महोलमध्ये प्रॉब्लेम येत नाही. आणि हा आकार आहे का थोडासा असा राऊंड शेप घेत चला, म्हणजे त्यावेळेस आपलं ब्लाऊज छान वाटतं. आता ही लाईन आपण या लाईनला जोडून घेऊ. ही जी लाईन आहे फिटिंगची ही पण या लाईनला जोडून घेऊ आपण अशी सरळ. या ठिकाणी आलं तुमच्या लक्षात परफेक्ट. आता ही क्रॉसपट्टी आपण नंतर काढायची. क्रॉसपट्टी कशी नंतर काढायची हे मी तुम्हाला शिवताना सांगेल. आता ही आपली क्रॉसपट्टी छोटी होणार आहे, कारण या ठिकाणी आपला अर्धा इंच जाणार आहे, या ठिकाणी आपल्याला शिवायला अर्धा इंच जाणार आहे. मग आपली तयार किती होती ही क्रॉसपट्टी या ठिकाणी फक्त सव्वा दोन इंचाची तयार होती. जर तुम्हाला ठीक आहे ओके वाटत असेल, उंची परफेक्ट होत असेल सव्वा दोन इंचाची. आता आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवते मी आपली उंची किती साडेपंधरा भरती ही, यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन जाणार आहे, म्हणजे कसं या ठिकाणी अर्धा इंच, या ठिकाणी अर्धा इंच आणि या ठिकाणी. तर आपण ही क्रॉसपट्टी नंतर काढू. इथपर्यंत आपल्या ब्लाऊजची म्हणजे कटिंग पूर्ण झाली. आता हा टक्स राहिला आपला, हा पण अर्धा अर्धा इंचाचाच द्यायचा, किंवा कमी बस्ट असेल तर टक्स छोटे छोटे घेत चला. आता ही लाईन सरळ वर जाऊ द्यायची, ही लाईन सरळ वर जाऊ द्यायची एक एक इंचाची. आता हा टक्स आहे, हा टक्स आपण इकडं ती तुम्हाला कसा हवा आहे टक्स त्याच्यावर डिपेंड आहे. तुम्ही हा टक्स सरळ पण घेऊ शकता आणि हा टक्स तिरपा पण घेऊ शकताय. आपण काय करू, सरळ घेऊ टक्स हा या ठिकाणी. आता हे झाले आपले बरोबर टक्स तयार. आता हे अंतर आपल्याला असं करून आपल्याला फक्त आर्महोल चेक करायचा, आपला आर्महोल परफेक्ट येतो का आपला या ठिकाणी फक्त. आता ही क्रॉसपट्टी बघा आणि आपला हा आर्महोल बघा, फक्त हा पॉईंट चेक करायचा आपल्याला, त्यावेळेस आपला ब्लाऊज छान येतं. आता ही जी आपली गळ्याची लाईन आहे, ही आपली आर्महोलची लाईन आहे, त्या लाईनवरच फक्त ही लाईन मारून घ्यायची या ठिकाणी आणि हा आर्महोलचा शेप या ठिकाणी असा देऊन घ्यायचा. एवढाच चेंजेस करायचा तुम्हाला फक्त या ठिकाणी. हा टक्स दिला का आपण, मग हा भाग खालीवर होतो, मग आपला आर्महोल जो आहे का तो काखे टाच काचला जातो, व्यवस्थित येत नाही, खालीवर होतो. मग हा पॉईंट फक्त मायनस करून बघायचा आपण. आणि बरोबर हा ही जी लाईन आपण आर्महोलची आखलेली अगोदर, ही लाईन कंपल्सरी म्हणजे मारून घेत चला, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. या ठिकाणी आपण ज्यावेळेस हा टक्स मायनस करणार त्यावेळेस ही लाईनवर लाईन आली पाहिजे बरोबर ह्या लाईनवर. इथपर्यंत आता मी कटिंग तुम्हाला सांगितली. आता बॅक साईडची कटिंग करून घेऊ आपण याच पद्धतीने.
आता या ठिकाणी आपण हीच कटिंग परफेक्ट काढणार आहोत, फक्त आपण क्रॉसपट्टी शिलाईच्या वेळेस काढू. आता या ठिकाणी आपल्याला उंची घ्यायची. आता उंची किती घेणार आपण, साडेपंधरा इंच, कारण हा पाठीमागचा भाग आहे या ठिकाणी. आता ही शोल्डरची लाईन एकदा आपण आखून घेऊ. आता आपण शोल्डर आर शोल्डर किती घेतलं होतं याचं, सहा इंच घेतलं होतं. या ठिकाणी पण सहा इंचच घ्या. ज्यावेळेस तुम्ही शिलाई करता त्यावेळेस तुम्ही या बाजून शोल्डर कट करून टाकू शकताय. तुम्हाला जर वाटलं तर शोल्डरची पट्टी मोठी होते, पण माझ्या हिशोबाने परफेक्ट आहे शोल्डर सहा इंच. कसं आपला गळा असा तिरपा बसतो, फाकल्यासारखा बसतो, मग तो व्यवस्थित वाटत नाही, म्हणून सहा इंचाचा शोल्डर घ्या या ठिकाणी. या ठिकाणी पण आपल्याला अर्धा इंचाचा स्लोपिंग पॉईंट घ्यायचा, त्यामुळे काय होतं आपला गळा सैल पडत नाही. आता हे झालं, ठीक आहे. आता आर्महोल टाकायचा आपल्याला इथपासून. आता हा सव्वा सात इंचावर आर्महोल टाकायचा आपल्याला. आता या ठिकाणी पण आपण सहा इंचच मोजून घ्यायचा अगोदर. या ठिकाणी आपण सहा इंच मोजून घेतलंय. आता ही लाईन आपल्याला सव्वा सातवर आपण मार्किंग केलेली आहे, ही आर्महोलची लाईन मारून घेऊ आपण. या ठिकाणी आपल्याला आता छातीचा चौथा भाग टाकायचा आणि दीड इंच शिलाई मार्जिन. छातीचा चौथा भाग झाला आपला साडेनऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता ही लाईन सरळ आखून घ्यायची. आता ही आखून घेतली आपण. आता आपल्याला कमरेचा भाग टाकायचा, साडेआठ इंच कंबर, दीड इंच शिलाई मार्जिन. यामध्ये काहीच चेंजेस नाही करायचे. आणि टक्सचा एक एक इंच टाकायचा या ठिकाणी. आपण जे बॅक साईडला टक्स देणार आहोत त्याचा एक इंच टाकायचा. याला क्रॉस वगैरे नाही आहे त्यामुळे. आता या ठिकाणी आपण सव्वा इंचाचा पाठीमागचा भाग द्यायचा आपल्याला. फ्रंटचा आपण एक इंचाचा दिला होता आणि या ठिकाणी आपला क्रॉस मोजून घ्यायचा. आपले साडेसहा इंच कुठे येतं या ठिकाणी येतं आणि हा शेप या पद्धतीने देऊन घ्यायचा. अगोदर आपण खालचा देऊन घ्यायचा या पद्धतीने, मग व्यवस्थित वरचा द्यायचा असं या पद्धतीने. आपण एकदम ॲडजस्ट करत करतच बरोबर माप टाकले तर आपलं, आणि नंतर शिलाई झाल्यावर आपल्याला ज्यावेळेस जोडायचं त्यावेळेस हा फ्रंट बॅक क्रॉस आहे का तो मोजून पण घ्यायचा. आणि या ठिकाणी आता आपण साडेतीन इंचाचं शोल्डर टाकू आणि हवा तो गळा आपण आता या ठिकाणी ड्रॉ करून घेऊ. तर इथपर्यंत आपली कटिंग पूर्ण झाली कोणतीही क्रॉस पट्टीची. तर इथपर्यंत लक्षात आली असेल तुमच्या. आणि आता हे शिलाई करताना मी तुम्हाला बरोबर दाखवते मी म्हणजे कसं क्रॉस पट्टी कशी काढायची आणि याला फिनिशिंग कशी द्यायची. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.
या ठिकाणी बघा, आता आपण हे कटिंग करून पण दाखवते तुम्हाला. हे आपण जे अर्धा इंच डाऊन घेतलेलं आहे का तिथपासून कटिंग करायची. आपण हे असं क्रॉसमध्ये घेऊ कट करून. आणि या ठिकाणी आपण आता थोडंसं खालून घेणार अर्धा इंच या पद्धतीने. याच्यापासून आपण अर्धा इंच खाली घेतलंय. आणि आता फ्रंटचा भाग कट करून घेऊ हा. आता ही झाली फ्रंटची कटिंग आपली आणि ही बॅक साईडची करून घेऊ. या पद्धतीने बघा. या ठिकाणी बघा, आता आपण काय करायचं, हा फ्रंटचा भाग आहे जो आपला दोन्ही बाजूने उमटला पाहिजे. हे सरळ असे डार्क करून घ्यायचे खाली, म्हणजे आपले सेम टू सेम उमटले पाहिजेत. आता हा टक्स जो आपण टाकलेला आहे हा मायनस करून आपला सेम आलेला आहे ना या ठिकाणी आपण डाऊन, तर या ठिकाणून कट करून घ्यायचा हा पण. एकदा नाही समजलं तर दोनदा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता या साईडने आपण डार्क केल्यामुळं या साईडने आपण उमटून घेऊ एकदा. या साईडला उमटले गेले आता सेम टू सेम मी त्यावर मार्किंग करून घेते. आणि हेच आता आपण ह्या ब्लाऊज पीसवर कटिंग करून घेणार आहोत. तर हे सर्व मी कटिंग करते आणि तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ दाखवते.